एक खूप सुंदर प्रसंग. प्रसंगाचे नाव आहे तू सासरी नांदायला जा. कोर्टात न्यायाधीशाने एका मुलीला सांगितले, तू सासरी नांदायला जा. त्यावर उत्तर देताना मुलगी म्हणाली, साहेब, एखाद्याला कारल्याची भाजी जर आवडत नसेल तर ती का खावी? न्यायाधीशाने सुंदर उत्तर दिले, कारल्याची भाजी जर आवडतच नसेल तर ती अगोदर ताटात घ्यायचीच कशाला? एक लक्षात ठेव मुली, एक दिवस असा येईल की तुला कारल्याच्या भाजीचीच गरज पडेल, तीच भाजी तुला खावी लागेल. कारल्याची भाजी कितीही कडू असली तरी तिला चवदार बनवणे हे सुगरणीच्या हातात आहे बाळा. यावरून आपल्याला एक बोध नक्कीच मिळतो की संसारात सुखदुःखाचे कडू प्रसंग अनेक येतात, म्हणून संसार टाकू नये. या उलट तो कसा चवदार होईल हे आपल्या हातात आहे, मग त्याची खरी गोडी लागेल. खेळ असो वा आयुष्य.